हा आमचा नवरा आहे इकडे. झाला तयार?
दोन रेडी झाले.
स्पीकर आहे, स्पीकर लग्न लागली गाणी लावायचे. नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मला माहिती आहे बऱ्याच दिवसांनी ब्लॉग येतोय, पण जमेल तसं ब्लॉग करण्याचा प्रयत्न करतोय. आणि जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आणि आजचा ब्लॉग स्पेशल आहे कारण दिवाळी जवळजवळ संपत आलेली आहे, पण तुळशीचं लग्न बाकी आहे. आणि आमच्या चाळीमध्ये आज तुळशीचं लग्न आहे. ते कशा पद्धतीनं होणार आहे किंवा कशी मजा मस्ती असते, काय धमाल असते लहान लहान मुलांची, किंवा आम्ही देखील थोड्या वेळासाठी लहान होऊन जातो, तर ती मजा मस्ती आपल्याला ह्या व्लॉगमध्ये बघायची आहे. तर चालू करूया आपल्या व्लॉगला, चला. आता ज्या पद्धतीनं आपली चाळ सजली आहे तशी आता कधी बघायला मिळेल ती पुढच्या दिवाळीतच. पण ही जी गंमत आहे आणि हा जो नजारा आहे तो अनुभवण्यातच मजा आहे. त्यामुळे इथली दिवाळी वेगळीच असते आणि इथली मजा वेगळीच असते. नेमकी लाईट गेलेली आहे आणि लाईट जरी गेली असेल तरी छान प्रत्येकाच्या दारात पणत्या लावल्या, त्यामुळे छान उजेड दिसतोय चाळीत. सो हे देखील बघण्यासारखं आहे. आपण नंतर सगळ्यांच्या रांगोळ्या बघणारच आहोत, पण सध्या हा नजारा बघूया. वा, खूपच भारी. हा आमचा नवरा आहे इकडे,
हाय.
हा आमचा नवरदेव आहे. जा तयारी कर जा.
थांब, अजून लेट आहे, जेवण बिवून आहे.
हो काय फटाका लावलाय. जरा रांगोळ्या बघूया. आज सगळ्यांच्याच दारासमोर तुळस आहे, पण वेगळ्या प्रकारचे आहेत. ही आमच्या दारातली तुळस आहे, छानच आहे. सगळ्यांच्याच दारात आहेत. हे इथे एक आहे, पुन्हा इथे एक आहे, ही वेगळ्या प्रकारची आहे. अजून इथे पण tulshivivah अशी रांगोळी काढलेली आहे. हे नवरदेव जाना जेव जाना. इथे पण तुळशी विवाहाचीच आहे रांगोळी, वेगळ्या प्रकारची आहे. इथे वेगळ्या प्रकारची तुळस आहे. सगळ्यांच्या दारात आज तुळसच आहे. इथे पण वेगळी तुळस आहे आणि इथे तर दोन दोन तुळस आहेत. आणि ह्या लहान लहान मुलांनी काढलेल्या रांगोळ्या आहेत, खूप भारी आहेत. आणि आमच्या अध्यक्षांच्या घरासमोर पण तुळस आहे. आणि इथे शेवटी देखील तुळस आहे, ही पण वेगळ्या प्रकारची आहे. अशा पद्धतीने सगळ्यांच्या दारासमोर आज तुळशीची रांगोळी आहे, कारण आज tulshivivah. आता सगळे जेवायला गेलेत, जेवल्यानंतर लग्न लागणार आहे तुळशीचं. सो बघूया काय मजा येते.
आमच्या चाळीतले हरहुन्नरी कलाकार मनीष मादे यांनी एक शोध लावलाय, नवीन एक काहीतरी बॉम्ब तयार करतात ते वेगळ्या प्रकारचा. काय रे सांग जरा,
डबल शॉट मध्ये ताडतुडी टाकणार, अशी ताडतुडी अशी आकाशात उडणार आहे.
अभ्यास केलास का एवढा कधी आयुष्यात?
ही बघ, ही एक रेडी झाली, ही एक रेडी झाले.
एक बॉम्ब रेडी आणि दुसरा बॉम्ब तयार होतोय. तुम्ही असं काही करण्याचा प्रयत्न करू नका, आम्ही जस्ट एक टाइमपास म्हणून हे करतोय. हो, तयार झालाय बॉम्ब. त्याचं काय केलंस तू नक्की, काय काढलंस?
तो आतला बॉम्ब काढला, आता हा दुसरा टाकतोय.
अच्छा, व्हेरी क्रिएटिव्ह. हा
हा घे, हा घे.
आवडेल काय? हा फाडलायस तू.
हा उडणार तो.
हे बघ, हे दोन रेडी झाले.
झाला तयार. डायरेक्ट कोल्हापुरातनं ऊस आणलेला आहे. हा गोणीत आहे, जाम ऊस आहे. ऊस खायची मजा ह्याच दिवशी. मी लहान असताना जेव्हा तुळशीचं लग्न व्हायचं त्यावेळेला या तुळशीचे काही आवळा, चिंच आणि बोरं वगैरे हे जे काही खाण्याचे पदार्थ आहेत ते खाण्यासाठी पोरांची मारामारी व्हायची आमची जवळजवळ, कारण ते कोण लवकर घेते आणि कोणाला खायला मिळतंय हे सगळं असायचं. म्हणजे शेवटची मंगलाष्टका संपल्यानंतर पटापट धावत येऊन पहिले हे आम्ही सगळं घेऊन पळून जायचो आणि मग नंतर आमच्या आमच्यात भांडणं मारामारी हे सगळं व्हायचं. सो आत्ताच्या मुलांना किंवा आत्ताच्या काळातल्या त्या सगळ्या लहान मुलांना ते कितपत माहिती आहे किंवा ती मजा किती लक्षात आहे मला माहीत नाही, पण आमच्या वेळेला ही मजा असायची, बोरं चोरणं असेल किंवा हे आवळा चोरणं. सो त्यानिमित्ताने ते दिवस आठवले.
हा,
आणि अशा प्रकारे नवरदेव सज्ज झालेला आहे. कसं वाटतंय लग्न तुझं?
बरं वाटतंय.
बरं वाटतंय?
हा.
वा वा वा. अशी किती लग्न केले? मागच्या वर्षी पण तूच होतास नवरा.
हो.
मजा येते तुला? <laughs> स्वरूप, कॉंग्रॅच्युलेशन, लग्न आहे तुझं आज.
चिंतामणी सेवरौ लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरौ विघ्नेहरौ ओजरौ शिवमंगल सावधान परा
हे तुझं काय?
स्पीकर आहे, स्पीकर लग्न लागली गाणी लावायचे.
आश्रया ओ.
ए फटाके लाव.
एक नंबर पैसा वसूल.
नाही जमत घरात.
एक ऊस द्या ना वहिनी,
चावतोय कोण?
एक ऊस द्या,
पण ह्याला रस नाही आहे.
द्या ना एक.
काळ्याला रस असतो ना.
Thank you. माझ्या अंगावर येणार. ये बाय बाय. नवीन पाऊस, नवीन प्रकारचा पाऊस आहे हा, काय माहित नाही, पहिल्यांदाच बघतोय. तर अशा प्रकारे तुळशीचं लग्न पार पडलेलं आहे आणि आता मी ऊस खातोय. मगाशी खायला नाही मिळालं, पण ऊस खाण्याची मजा या दिवशी जास्त असते. ऊस आणि लाह्या ते मगाशी आम्हाला खाता नाही आले कारण आमची मजा मस्ती सुरू होती. तुमच्या इथे कसं लग्न करतात किंवा तुमच्या इथे काय मजा मस्ती असते, तुमचे काय अनुभव असतील तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला, कसा आवडला तेही नक्की कळवा. आणि माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. तोपर्यंत आराम करा, काळजी घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओत. Bye bye.